नवी भरारी, मराठी मनाची भरारी, चला व्यवसायाला देऊ उभारी.
मित्रांनो, जेवणाला जसे मिठाशिवाय चव नसते तसेच भारतीय खाद्य संस्कृतीमध्ये मसाल्यांशिवाय चव नाही आणि म्हणूनच तर आपला भारत देश हा मसाल्यांसाठी प्रसिद्ध आहे. चला तर मग आज अशाच एका मराठी व्यावसायिकेला भेटूया आणि तिच्या मसाल्यांबद्दलची खासियत जाणून घेऊया.
नमस्कार, मी देवश्री, नवी भरारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण अशा एका व्यावसायिकेला भेटणार आहोत ज्या व्यावसायिकेने मसाल्याच्या क्षेत्रात पदार्पण करून आपले मसाले प्रसिद्ध केले आहेत. चला तर मग भेटूया आपल्या अशाच मराठमोळ्या मैत्रिणीशी आणि तिच्या व्यवसायाबद्दलची खासियत जाणून घेऊया. नमस्कार शिल्पा राऊत.
नमस्कार देवश्री मॅडम.
मला सांगा, तुम्ही ह्या क्षेत्रात, मसाल्यांच्या क्षेत्रात कसे आलात?
खरं तर सुरुवातीपासूनच मला जेवणाची आवड आहे. वेगवेगळे नवीन नवीन पदार्थ मी ट्राय करत असते आणि त्यात माझ्या आई आणि आजीकडून आलेली परंपरेनुसार जो मिक्स मसाला आहे तो सुद्धा मी स्वतःच तयार करते. मी कधी बाहेरचे मसाले आणत नाही. मग तो ट्राय करताना मी जे काही जेवण माझ्या मैत्रिणींना किंवा आजूबाजूला मी कोणाला एखादा पदार्थ केला का नेऊन द्यायची, तर त्यांना आवडला तो, चव आवडली, तर त्यांनीच मला सल्ला दिला की एवढे छान मसाले आहेत तर तू ट्राय का करत नाहीये. म्हणून मग मी माझ्याही मनात आला आणि 2013 पासून मी मग विचार केला, चला आपण एक ट्रायल म्हणून थोड्याशा ऑर्डर्स घेऊ आणि सुरुवात करूया व्यवसायाला.
आम्हाला तुमच्याकडून ऐकायचं आहे की आपल्या व्यवसायाचं नाव आणि त्याबद्दल छोटीशी काही गोष्ट असेल तर आवडेल.
माझ्या व्यवसायाचं नाव आहे राऊत यांचे रुचकर मसाले.
अच्छा.
एक काहीतरी नाव असावं की त्या नावावरून सुद्धा आपल्या मसाले किंवा आपली परंपरा या सगळ्या गोष्टी लक्षात येतात की मराठमोळे मसाले कसे असतात याचा सुद्धा अंदाज येतो. म्हणून मी मग ते राऊत यांचे मसाले असं देण्याचा प्रयत्न केला.
आपले पहिले प्रोडक्ट सांगा आणि नंतर मग आपला व्यवसायाचा विस्तार कुठून कुठपर्यंत आहे तो सांगा.
आमचे मसाले हे नॉर्मली साठवणीचे मसाले असतात. त्या साठवणीच्या मसाल्यांमध्ये मिक्स मसाला असतो जो सर्व भाज्यांमध्ये व्हेज नॉनव्हेज ह्याच्यामध्ये यूज होतो. नंतर मालवणी मसाला, कोल्हापुरी पद्धतीचा कांदा लसूण मसाला असतो. त्याशिवाय ब्राह्मणी पद्धतीचा गोडा मसाला असतो. आणि न्याहारीसाठी जे मसाले वापरले जातात जसं पावभाजी आहे, आपला सांबार मसाला आहे, चाट, छास, तंदूर आणि चहा मसाला हे सुद्धा तेवढ्याच प्रमाणात केले जातात. आणि माझे हे मसाले हे घरगुती आहेत, त्याच्यामुळे मागणीनुसार हे महाराष्ट्र, गुजरात या परिसरामध्ये मी पाठवत असते.
अच्छा. मला सांगा शिल्पाताई, आपल्या मसाल्यांची खासियत काय आहे?
मेन म्हणजे घरगुती आहेत आणि त्यांच्यासाठी बनवण्यासाठी जो कच्चा माल वापरला जातो तो आम्ही अतिशय उत्तम दर्जाचा आणि उत्तम दर्जाचा वापरतो. शिवाय पारंपरिक पद्धतीने हे मसाले केले जातात की जेणेकरून व्यवस्थित माल विकत घेणं, तो नीट वाळवणं, तो साफ करणं, निवडणं, भाजणं अशा सिस्टमॅटिक पद्धतीने हे मसाले बनवले जातात. आणि त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह कुठल्याही प्रकारचा वापरला जात नाही, कुठलेही रंग वापरले जात नाही आणि आरोग्याला पोषक असे हे मसाले बनवले जातात.
Raut Yaanche Ruchkar Masale हे कोणत्या हॉटेल इंडस्ट्रीमध्ये सप्लाय होतात का?
हो, हे मसाले हॉटेल्समध्ये जातात. त्या व्यतिरिक्त घरगुती खानावळीमध्ये सुद्धा ते जातात.
अच्छा, ओके. आपला ह्या पूर्ण संपूर्ण व्यवसायामधला अनुभव कसा होता? या व्यवसायात उतरल्यानंतर आपल्याला कसं वाटतंय?
व्यवसायात उतरल्यानंतरचा अनुभव फार चांगला आहे. लोकांना अनुभवता येतं, त्यांचं प्रेम मिळवता येतं आणि एक जिव्हाळा निर्माण होतो.
मला सांगा शिल्पाताई, की तुम्ही या व्यवसायात येण्याचा निर्णय जेव्हा घेतला तेव्हा तुम्हाला घरातून कसा पाठिंबा मिळाला?
मी घेतलेला निर्णय हा सगळ्यांना आवडला. सुरुवातीला त्यांना वाटलं चला इच्छा आहे तर करू दे तिला, म्हणून मग मी सुरुवात केली. सगळ्यात जास्त माझ्या मिस्टरांनी मला सतत साथ दिली, अजूनही साथ देत आहेत आणि इन फ्युचर सुद्धा ते देतील ह्याची अपेक्षा आहे. आणि सगळ्यात महत्वाचा आणि म्हणजे विशेष सांगायचं असलं तर माझ्या आई-वडिलांनी मला जास्त प्रेरणा दिली.
खरंच घरातल्यांचा पाठिंबा असणं हा फार महत्त्वाचा आहे आणि स्त्री म्हटल्यानंतर आणि एका व्यवसायात आपण पदार्पण केल्यानंतर आपल्याला तर फारच पाठिंब्याची गरज असते. आम्हाला खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. तुमच्या व्यवसायासाठी आणि पुढील फ्युचर प्लॅनसाठी आमच्या नवी भरारी टीमकडून खूप साऱ्या शुभेच्छा आणि thank you या कार्यक्रमामध्ये आपण सहभाग घेतलात.
Thanks.
मी भुसावळ, जिल्हा जळगाव इथली रहिवासी आहे. मी राऊत यांचे रुचकर मसाले वापरले. मिसळ मसाला, सांबार मसाला, चिकन मसाला आणि मिक्स मसाला हे चार मसाले मी वापरते आणि टेस्ट खूप अमेझिंग आहे. दैनंदिन वापरामध्ये मी वापरते. भाज्यांचा खूप सुंदर सुगंध येतो. मसाले खूप छान आहेत. स्वच्छतेची हमी आहे. घरगुती आहे आणि मला खूप आवडले.
तुम्हालाही जर तुमचा व्यवसाय इतरांपर्यंत पोहोचवायचा असेल तर नवी भरारी या फेसबुक पेज किंवा ईमेल IDवर नक्की संपर्क करा. धन्यवाद.